पुढच्या तीन चार वर्षामध्ये कदाचित अजितदादा मोदी साहेबांना सुद्धा असंच म्हणतील की मोदी साहेब आता वयस्कर झालेले आहेत. तेवढं धाडस काही नेत्यांमध्ये आहे का हे आपल्याला बघावं लागेल. माझं एकच मत आहे की वय किती असतं याच्यावर काय नसतं, आपण काय पद्धतीचा अनुभव आपल्याकडे आहे आणि त्यातून आपण काय करतो. आता मी चाळीस वयाला तिथं पोचत आहे पुढच्या दोन वर्षामध्ये. माझं वय कमी समजलं जातं, मी बच्चा आहे. आदरणीय पवार साहेबांचं वय हे जास्त समजलं जातं. मग त्यांचं जे वय आहे, जे आज कदाचित पासष्ट असेल, उद्या ते सत्तर होईल, नंतर पंच्याहत्तर होईल. ते ज्या ज्या वयात हे सगळे नेते जे आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेले आहेत, ज्या ज्या वयामध्ये जातील ते ते वय कदाचित योग्य वय असावं असं मला वाटतंय, कारण का ते सगळे स्वतःबद्दल जास्त विचार करतात. पण माझं मत आहे वयापेक्षा नियत तुमची काय, तुमची विचारसरणी काय आणि तुम्ही कशासाठी लढता हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि आम्ही त्या हेतूतून लढत आहोत. त्यामुळे बच्चा असू नाही तर वय तुम्ही कोणाचंही काढलं तरी आम्ही प्रामाणिकपणे लोकांच्या बाजूने लोकांबरोबर लढत राहू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.